उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. उमेदच्या कर्मचाऱ्यांनी जाफराबाद येथील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. तसेच उमेदच्या महिलांनी आमदार संतोष पाटील दानवे यांची भेट घेऊन विविध मागण्याचे निवेदन त्यांना दिले. यावेळी आमदार संतोष दानवे यांनी उमेदच्या महिला कर्मचाऱ्याच्या विविध मागण्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या विविध मागण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असल्याचे आमदार दानवे यांनी सांगितले.
मी माया उचके, भारत खुर्द इथे राहणारी आहे आणि माझ्याकडं मी जिल्हा अध्यक्ष कार्यकारिणीमध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम पाहते. आणि आमच्या उमेदच्या महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे सी आर पी ताई आहे, ज्या सहा हजारावर काम करतात आणि दोन हजार सव्वीस नंतर आमचं जे काम आहे ते बंद होणार आहे. नंतर यानंतर त्या सी आर पी ताईंनी, प्रभाग संघ व्यवस्थापक यांनी काय करायचं नेमकं? आणि ज्या महिलांना आता हातभार लागतोय, जी मदत होती ती मदत जर बंद झाली तर आपण शासनाला म्हणतोय की आपल्या ज्या खेड्यापाड्यातील गा गावातील ज्या महिला आहेत त्या रोजगार त्यांना जो उपलब्ध झालेला आहे तो बंद होणार, मग आता नेमकं करायचं काय? तर त्यासाठी आम्ही आता शासनाला खूप निवेदनं दिले. आमच्या जिल्हा कार्यकारिणी संघटनेनं पण दिले आणि राज्य कार्यकारिणी संघटनेने पण आम मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आमचे निवेदन पोहोचलेले आहे. आणि आमची अशी विनंती आहे की आमचं जे आता आम्ही मोर्चा केला आहे, उपोषण, लाक्षणिक उपोषण केलेलं आहे आणि जे आम्ही हे काम करणार आहे आता त्यासाठी आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत. धन्यवाद.
तर माझं नाव धनुश्री मनोहर मोरे, राहणार कासनेरा, पोस्ट टेंभुर्णी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. माझ्या गटाचं नाव भीमाई महिला स्वयंसहायता गट असून या गटामध्ये मी भिकेचं काम करते. तसंच माझ्या ग्रामसंघाचं नाव ज्योती महिला ग्रामसंघ आहे, यात सदस्य आहे. तसंच माझ्या प्रभागाचं नाव महिला विकास प्रभाग संघ असून यात मी प्रभाग संघ व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. माझ्या प्रभागात एकवीस ग्राम एकवीस ग्रामसंघ आहेत. तसेच माझ्या प्रभागामध्ये चौदा I C R P कार्यरत आहेत. तसंच आपला उमेद अभियानामध्ये ज्या I C R P ज्या कार्यरत आहेत किंवा कर्मचारी कंत्राट पद्धतीवर आहेत, तर असे शासनाला जे निवेदन देता, सगळ्यांना निवेदन दिलेत गाव पातळीवर, गाव स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आता आंदोलनं पण झालेत. त्याप्रमाणे आता जो उमेद अभियान आम्हाला कायम करायचा आहे त्यासाठी आम्ही ब काम बंद आंदोलन करतोय. जे कंत्राट पद्धतीवर जे काम करतायत त्यांच्यासाठी पण आहेत, I C R पीसाठी पण आहेत.
आणि जे आपण अ, प्रत्येक गटातली जी महिला आहे त्यांच्या उपजीविकेसाठी ज्या अभियानासाठी अभियान हे बंद न पडो यासाठी हे काम बंद आम्ही आंदोलन करतो.
श्यामल भाऊसाहेब चवडे, राहणार अकोला देव, ता तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. अं, मी अं, महिला विकास महिला ग्राम संघाचे प्रभाग संघाचे अध्यक्ष आहे. मोदीजीचं असं स्वप्न आहे की प्रत्येक घरातली अं, सदस्य ही लखपती झाली पाहिजे. जर हे अभियान बंद केलं तर या घरातली लखपती दिदी कशी होईल, एक उद्योजका कशी होईल? आणि अं, देश म्हणतो, आपले सरकार म्हणतो की प्रत्येक घरातली महिला ही विकसित झाली पाहिजे. हे जर अभियान बंद केलं तर यांचा विकास कोण करील? या या वि- मा- माध्यमातून बरेच महिला बँकेचे काम पूर्णपणे शिकले आहेत आणि घराबाहेर निघले आहेत. त्या एक स- अशा महिला एक मस्त एक हुशार महिला झालेल्या आहेत. हे जर अभियान बंद पडलं तर सगळं देशाची आर्थिक स्थिती म्हणजे महिलाचे अं, विकास होण्यापासून वंचित होतील. आणि एवढी कृपा करून माझी सरकारला हीच विनंती आहे, जर महिलाचा जर विकास व्हायचा असेल तर हे अभियान बंद करू नका. वाटलं तर आम्हाला दीड हजार रुपये देऊ नका, पण हे अभियान बंद करू नका. उमेद आमच्या हक्काचं.